2025 हे वर्ष सिंह राशीसाठी आर्थिक विकासाचं, त्याचबरोबर यश आणि प्रतिष्ठा मिळवून देणारं ठरणार आहे. अचानक धनप्राप्तीचे योग सुद्धा आहेत. संततीच्या यशामुळे सुद्धा सिंह राशीच्या लोकांचं मन आनंदित होणार आहे. पण त्याचबरोबर भावनिकतेतून घेतलेले निर्णय तुम्हाला त्रास सुद्धा देऊ शकतात. मग अशा कोणत्या गोष्टी आहेत जिथे निर्णय घेताना तुम्हाला काळजी घ्यायची आहे आणि अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या तुमच्या आयुष्यात 2025 मध्ये चांगल्या घडणार आहेत? चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, अगदी स्पष्ट बोलणारी, जे मनात तेच ओठावर असणारी सिंह रास, नेतृत्वाचे भरपूर गुण असणारी सिंह रास, अशा या सिंह राशीसाठी 2025 हे वर्ष अनेक चांगल्या गोष्टी घेऊन येत आहे आणि त्या गोष्टी कोणत्या आहेत तेच आता आपण जाणून घेऊया. सगळ्यात आधी जाणून घेऊया सिंह राशीची आर्थिक स्थिती 2025 मध्ये कशी असणार आहे. तर ती निश्चितच यशदायक आणि प्रगतीची असणार आहे. तुमची आर्थिक स्थिती तुम्हाला सुधारताना दिसेल. उत्पन्नाचं नवीन स्रोत सुद्धा निर्माण होऊ शकतं, परंतु तुम्हाला खर्चावर नियंत्रण ठेवावं लागेल. कारण तुम्ही खर्चावर नियंत्रण ठेवलं तर तुमची चांगली बचत होऊ शकते, जेणेकरून तुम्ही चांगली गुंतवणूक सुद्धा करू शकता. पण एकंदरीत संपूर्ण वर्षाचा विचार केला तर आर्थिक विकासाच्या संधींनी भरलेलं हे वर्ष सिंह राशीसाठी सिद्ध होऊ शकतं. आता जे नोकरी करतायत त्यांच्यासाठी खास करून वेतनवाढ किंवा चांगल्या प्रोत्साहित करणाऱ्या घटना घडू शकतात. तुमच्या इच्छेनुसार जे काही आहे ते तुम्ही साध्य करण्यात यशस्वी होऊ शकता. नवीन नोकरीच्या ऑफर्स किंवा चांगल्या नोकरीच्या संधीसुद्धा समोर येऊ शकतात. फक्त मेहनत करायला तुम्हाला कमी पडायचं नाहीये. आलेल्या संधीचं सोनं तुम्ही तेव्हाच करू शकाल जेव्हा तुम्ही भरपूर मेहनत घ्याल आणि प्रामाणिक कष्ट घ्याल. 2025 हे वर्ष सिंह राशीच्या लोकांसाठी नोकरीच्या दृष्टीने प्रगतीचं असलं तरीसुद्धा या प्रगतीच्या मार्गांमध्ये काही अडथळेसुद्धा येऊ शकतात, काही आव्हानंसुद्धा येऊ शकतात. त्या आव्हानांसाठी तुम्हाला तयार राहायचं आहे आणि तुमची प्रगती होणार आहे, तुमचं यश तुम्हाला मिळणार आहे हे लक्षात घेऊनच प्रत्येक काम करायचं आहे. म्हणजे अडथळ्यांना पार करण्याचा उत्साह आणि शक्ती तुम्हाला मिळेल. हे झालं नोकरी करणाऱ्यांबद्दल. पण आता जे व्यवसाय करतायत त्यांचं काय? व्यवसाय करणाऱ्यांना 2025 या संपूर्ण वर्षात जागरूक आणि सतर्क राहण्याची गरज आहे. का बरं सतर्क राहायचं आहे? कारण काही आव्हानं आहेत जी तुमच्यासमोर येऊ शकतात. तुम्ही सतर्क आणि जागरूक राहिलात तर त्या आव्हानांचा सामना करूनही तुम्ही तुमच्या व्यवसायात तुलनेने चांगली कामगिरी करू शकाल. साधारणतः ऑक्टोबर नोव्हेंबर नंतर तुम्ही तुमचे पैसे घर खरेदी किंवा रिअल इस्टेटमध्ये गुंतवण्याची शक्यता आहे. व्यवसायाची सुरुवात वर्षाच्या सुरुवातीला तुम्हाला थोडी मंद वाटेल, परंतु 2025 हे वर्ष जसं जसं पुढं जाईल तसा तुमचा नफाही वाढेल आणि व्यवसायाचा विस्तारही तुम्ही करण्यात यशस्वी होऊ शकाल. तुम्ही नोकरी करत असा किंवा व्यवसाय करत असा, पण करिअरमध्ये धाडसी पावलं उचलणं 2025 या वर्षात तुमच्यासाठी लाभदायक ठरू शकतं. आता वळूया कौटुंबिक जीवनाकडे.
आता जे अविवाहित आहेत, ज्यांच्यासाठी स्थळं बघितली जात आहेत, त्यांच्यासाठी 2025 हे वर्ष यशदायी ठरू शकतं. चांगला विवाहाचा प्रस्ताव तुमच्यासमोर येऊ शकतो. म्हणजेच यंदा तुमच्या घरी सुपारी फुटण्याची शक्यता आहे असं म्हणायला हरकत नाही. आता ज्यांना प्रेमविवाह करायचा आहे अशांसाठी सुद्धा हे वर्ष अनुकूल परिणाम देणारं ठरणार आहे. बाकी इतर कौटुंबिक बाबतीत सांगायचं झालं तर तुमच्या घरातल्या मोठ्यांचं ऐकणं तुमच्यासाठी लाभदायक ठरू शकतं. त्याचबरोबर कुटुंबामध्ये काही समस्या निर्माण होऊ शकतात ज्याचा त्रास तुम्हाला आणि तुमच्या घरातल्यांनाही होऊ शकतो. पण संयमाने परिस्थिती हाताळली तर त्या समस्येचं निराकरण सुद्धा होणार आहे. त्यामुळे तुम्हाला थोडा संयम ठेवायचा आहे, एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. कुटुंबामध्ये सदस्यांमध्ये गैरसमज होण्याची शक्यता आहे आणि तो होणार नाही यासाठी मोकळा संवाद कुटुंबातील सदस्यांनी एकमेकांशी करण्याची गरज आहे. जे शिक्षण घेत आहेत किंवा स्पर्धा परीक्षा देत आहेत त्यांच्यासाठी 2025 हे यशदायी ठरू शकतं. ऑक्टोबरनंतर सिंह राशीच्या लोकांची विदेश यात्रेचे सुद्धा योग आहेत. पण फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला जरा खर्चाची चिंता राहील, त्यावर नियंत्रण तुम्हाला ठेवावं लागेल. सिंह राशीच्या लोकांच्या आरोग्याबद्दल बोलायचं झालं तर 2025 या वर्षामध्ये तुम्हाला थोडा शारीरिक थकवा जाणवू शकतो. आता तो कमी करायचा असेल तर योग्य आहार, योग्य व्यायाम आणि एक चांगली दिनचर्या या गोष्टींचं पालन करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला चांगलं आरोग्य मिळावं असं वाटत असेल, त्याचबरोबर तुमच्या करिअरमध्ये 2025मध्ये चांगले परिणाम मिळावेत असं वाटत असेल किंवा तुमच्या मनासारख्या गोष्टी घडाव्यात, तुमचं एक स्वतंत्र अस्तित्व निर्माण व्हावं, या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला वाटत असतील तर काही ज्योतिषशास्त्रीय उपाय तुम्ही नक्की करून बघा. तुम्ही गृहिणी असा, तुम्ही शिक्षण घेत असा किंवा तुम्ही नोकरी करत असा किंवा व्यवसाय करत असा, कुठलीही गोष्ट तुम्ही करत असलात तरी त्यात तुम्हाला यश मिळावं असं वाटत असेल, घरात आणि समाजात प्रतिष्ठा मिळावी असं वाटत असेल तर एक अत्यंत प्रभावी उपाय आहे जो बिना खर्चाचा आहे. त्याचबरोबर कुठलीही मोठी अवघड गोष्ट त्या उपायासाठी करायची नाहीये. तो उपाय तुम्ही 2025च्या 1 जानेवारीपासून करायला सुरुवात करा. वर्षभर हा उपाय करण्याचा नियम करा. पण उपाय काय आहे तर तुम्हाला रोज सकाळी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करायचं आहे आणि बरोबर सूर्योदयाच्या वेळेला सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं. अर्थात एक तांब्याचा कलश घ्यायचा, त्यामध्ये अक्षदा, लाल कुंकू किंवा लाल चंदन मिळालं तर एखादं लाल फूल टाकायचं आणि हे पाणी सूर्यनारायणाला अर्पण करायचं. त्याबरोबर जो सूर्याचा मंत्र तुम्हाला येत असेल तो म्हणायचा किंवा अगदी काही येत नसेल तर मनापासून हात जोडून नमस्कार केला तरी चालेल. पण हे जल अर्पण केल्यामुळेच सूर्य बलवान होतो. कुंडलीमध्ये सूर्य बलवान झाला तर सूर्य हा सिंह राशीचा स्वामी आहे आणि त्यामुळेच हा उपाय सिंह राशीच्या लोकांना यश, प्रगती, प्रतिष्ठा मिळवून देणारा ठरतो. खास करून जे सरकारी नोकरी मिळवण्यासाठी प्रयत्न करतायत त्यांनी तर हा उपाय करायलाच हवा.
सूर्याला अर्घ्य अर्पण केल्याने किंवा सूर्यनारायणाची उपासना केल्यामुळेच आत्मविश्वासाची प्राप्ती होते. त्याचबरोबर आपल्या कार्यक्षेत्रामध्ये मग व्यवसाय असो, नोकरी असो, जे कुठलं काम आपण करतोय त्यामध्ये यशप्राप्ती होते. त्याचबरोबर शिक्षण घेणाऱ्यांना सुद्धा शिक्षणात सुद्धा यशप्राप्ती होते. जे कष्ट तुम्ही घेताय त्या कष्टांना फळ येतं असं आपण म्हणू शकतो. कष्ट न करता फक्त सूर्यनारायणाची उपासना केली तर सूर्यनारायणही प्रसन्न होणार नाही. त्यामुळे कष्ट करा, पण कष्टाला यश मिळावं यासाठी मात्र सूर्यनारायणाची उपासना करणं सिंह राशीसाठी लाभदायक ठरतं. यालाच एक आणखीन एक पर्याय आहे, ते म्हणजे आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करणं. पण अर्थात हे स्तोत्र सगळ्यांना म्हणता येतच असं नाही. म्हणूनच सूर्याला जल अर्पण करणं हा साधा सोपा उपाय आहे जो स्त्रियासुद्धा करू शकतात. स्त्रियांनी अडचणीचे 4 दिवस मात्र सोडून द्यावे. विद्यार्थी दशेत असलेले विद्यार्थीसुद्धा करू शकतात, लहान मुलंसुद्धा करू शकतात. त्यामुळे सगळ्यांचा सूर्य बलवान होईल आणि सूर्य बलवान झाला तर आपल्या कार्यक्षेत्रामध्ये प्रगती होते, यश आणि प्रतिष्ठा मिळते. त्याचबरोबर जर तुमच्यात आत्मविश्वास कमी असेल, खास करून मुलांमध्ये आत्मविश्वासाची कमतरता असेल तर ती सुद्धा दूर होते. पण सगळ्यात महत्त्वाची सूचना, आज एक दिवस केलं, 2 दिवस नाही केलं, तिसऱ्या दिवशी परत केलं, चौथ्या दिवशी नाही केलं, अशी उपासना होत नाही. न चुकता रोज करणं गरजेचं आहे, कारण सूर्य रोज उगवतो ना. एखाद्या दिवशी सूर्याने दांडी मारली असं होत नाही. त्यामुळे सूर्याच्या उपासनेमध्ये नियमिततेला महत्त्व आहे की ती उपासना न अडथळा, न काही अडचण येता सतत करणं गरजेचं आहे. फक्त महिला वर्गांनी अडचणीचे 4 दिवस सोडून द्यावे, तेवढे त्यांना माफ आहेत, पण बाकी इतर वेळेमध्ये न चुकता ही उपासना करावी. 2025 या वर्षामध्ये जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या आयुष्यात काहीतरी धमाकेदार घडावं, काहीतरी खूप चांगलं घडावं, तर ही उपासना श्रद्धा भक्तीने सुरू करून बघा. नक्कीच तुम्हाला त्याचा परिणाम दिसेल. येणाऱ्या नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.